सावंतबुवाने अतिशय सुंदर अशी सुरुवात या ठिकाणी केली आहे. धन्यवाद देतो त्यांना. या ठिकाणी रडू नको बाळा गाणं घेण्यासाठी या ठिकाणी 100 रुपयाचं इनाम आलेलं आहे. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊन जरा धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमचे नंदू नाईक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा मनस्वी आभार. विठ्ठल पेडणेकर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा टाळ्यांच्या गजरात जोरदार स्वागत या ठिकाणी. आमचे राकेश भाई मोहिते परंपरा निभावल्याबद्दल या ठिकाणी लाख लाख धन्यवाद या ठिकाणी. राकेश भाई एवढे पैसे दिलात पण तुमच्यासाठी गाणं त्यांना घेतला नाही बघा, पण यात सुद्धा गाणं नाही घेतलं, ही खंत वाटता. पण मी तुमच्यासाठी गाणं घेणार, पैसे द्या तर नको देऊ बघा. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा,
जय जय महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा.
देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकापणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, हिमतडीच्या तटानाया, हिमतडीच्या तटानाया, यमुनेचे पाणी माझा, जय महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. भारत माता की जय. बस राकेश भाई धन्यवाद.
उद्धव साहेब आणि राजसाहेब यांच्यावर जर गाणं घेतलं ना तर बरसात होईल, हे ध्यानात घ्या. उद्धव साहेब आणि राजसाहेब,
उद्धव साहेब आणि राजसाहेब यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या जरा मंडळी होऊन जाऊ जरा धन्यवाद. कारण मराठी माणसांची अस्मिता टिकवण्याचं काम हिंदू हृदय सम्राटांनी केलं, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आमचे उद्धव साहेब आणि राजसाहेब या ठिकाणी कार्य करतात. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊ दे जरा.
बाळासाहेब म्हणजे बाळासाहेब होऊन गेले, पुन्हा असा योद्धा होणे नाही. सत्ता नसतानाही दिल्लीपर्यंत दबदबा होता, पाण्याला पेटवणारा वक्तृत्वाचा धबधबा होता, डोळ्यातून वाहणाऱ्या आसवांना आज मुभा आहे, कारण साहेब तुमच्यामुळेच आज मराठी माणूस ताट मानेनं उभा आहे, ताट मानेनं उभा आहे. जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जय.
जय शिवाजी, जय शिवाजी.
भवानी,
जय शिवाजी.
बाळासाहेबांच्या पूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या महाराष्ट्राची अस्मिता जपली. बुवानी सांगितलं मगाशी की 65 किलोची तलवार वागवतो बुवा, ते स्पीडने आलं पाहिजे बुवा, हळूहळू म्हणून नाही चालत बाबा. आता बघा मोबाईल चालू झाले, एवढे रात्री फोन करता कोणा, काही समजत नाही. हो, काय सांगता येणार नाही, चालू राहून दे. म्हणून सांगते बघा की छत्रपतींचे मावळे सुद्धा तसेच होते, जीवाला जीव देणारे मावळे होते. तानाजीने आपल्या मुलाचं लग्न टाकून कोंढाणा किल्ला सर करण्यासाठी तानाजी निघाले. ही बातमी शिवरायांना कळली. शिवराज तानाजीला म्हणाले, तानाजी आधी लग्न रायबाचं, नंतर लग्न कोंढाण्याचं. तानाजी म्हणाले, छे छे, आधी लग्न कोंढाण्याचं, नंतर लग्न आपल्या मुलाचं. आपल्या मुलाचं लग्न टाकून कोंढाणा किल्ला सर केला. मंडळी, तानाजीने सर केला. जोरदार टाळ्या तानाजीसाठी होऊन जाऊ दे. बाजी प्रभूने खिंड लढवली, 2000 शत्रूला खिंडीत रोखून धरलं. बाजी महाराजांना म्हणाले, महाराज तुम्ही सुखरूप विशाळगडावरती जा, जोपर्यंत विशाळगडावरती तुम्ही पोचत नाही, तोफेचा आवाज होत नाही, तोपर्यंत मी माझा प्राण त्या ठिकाणी सोडणार नाही. एकमेव बाजी प्रभू म्हणाले. जोरदार टाळ्या बाजींसाठी होऊन जाऊ दे मंडळी. म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यसाजी. 2000 जणांबरोबर एकटा खिंड लढवतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. जिवंत वाघाचा जबडा फाडतो त्याचं नाव संभाजी. दुश्मनाच्या छावणीत घुसून तंबूचा कळस कापून घेऊन येतो त्याचं नाव धनाजी. दिल्लीवरून पुण्याला घोडा 8 तासामध्ये घेऊन येतो त्याचं नाव संताजी. अफजल खानाचा मुंडका कापून आणतो त्याचं नाव संभाजी कावजी. या सर्वांना एकत्रित करून स्वराज्याचं तोरण बांधतो त्यांचं नाव छत्रपती शिवाजी, छत्रपती शिवाजी, छत्रपती शिवाजी. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
जय शिवाजी.
संभाजी महाराजांचे काय हाल केले औरंगजेबाने तुम्हाला माहिती आहे.
डोळे काढले, जीभ छाटली, पाय कापले तरी औरंगजेबाला घाबरले नाही आमचे संभाजीराजे. औरंगजेबाने दोन अटी टाकलेल्या होत्या संभाजीराजांसमोर, एकतर किल्ले परत करा नाहीतर आमचा धर्म स्वीकारा. संभाजीराजे घाबरले नाही. औरंगजेबाला म्हणाले, अरे औरंग्या, माझे डोळे काढले तरी चालतील, नजर कुणापुढे झुकणार नाही, जीभ कापली तरी चालेल, प्राणाची भीक मागणार नाही, पाय कापले तरी चालतील, आधार कुणाचा घेणार नाही, गर्व नाही पण माज या मातीला. म्हणून म्हणतात मर्द मराठा या जातीला, मर्द मराठा या जातीला. छत्रपती संभाजी महाराज की. बुवा, एकच फाईट पण वातावरण टाईट. विषय गंभीर तिथे राकेश भाई खंबीर. राकेश भाई, बरोबर की नाही? मग 500 घेतल्यान पण काय काम नाही केलं तेवढा जोरात करतो आता गजरात करतो विचारू. लय मगाचपासून रामायण महाभारत लय ऐकान, अरे पाठचे सगळे उठान गेले रोज. बाळासाहेबांचं एक गीत घेण्यासाठी या ठिकाणी 200 रुपयाचं इनाम आले, धन्यवाद. राजेश पवार यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाचं इनाम आलेलं आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, धन्यवाद. बाळासाहेब याना, बाळासाहेब याना, बाळासाहेब याना, बाळासाहेब याना. हिंदू रक्षणाया पुनर्जन्म घ्याना. परत तुम्ही याना. मराठी मनाचा, मराठी जनाचा राजा हरपला सोडून या गेला.
विजयसारखी तलवार चालवून गेले, निधड्या छातीने महाराष्ट्र हलवून गेले. स्वर्गात गेल्यावर देवाने ज्यांना मुजरा केला ते फक्त ओनली बाळासाहेबच होऊन गेले, बाळासाहेबच होऊन गेले. मराठी मनाचा, मराठी जनाचा राजा हरपला आम्हा सोडून या गेला. महाराष्ट्र तुम्हा विना पोरका तो झाला, माय मराठी आमची रडे ढळा ढळा. हो, अवतार घेऊन चमत्कार केला. हा परतून याना हो बाळासाहेब परत या, परत या, परत या, परत या, परत या.